आगामी सार्वत्रिक नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाड शहरात राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला असून महाड तालुक्यातील प्रसिद्ध उद्योजक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजेश पांडुरंग गायकवाड, राजू शेठ यांनी आपल्या संपूर्ण कुटुंबासह तसेच प्रभाग क्रमांक 8 मधील शेकडो समर्थक, महिला व तरुणांसह आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. शिवसेना नेते नामदार भरत शेठ गोगावले व युवा नेते विकास शेठ गोगावले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत हा भव्य पक्षप्रवेश आज शिवसेना कार्यालयात पार पडलाय. महाड शहरातील विकास कामांचा वेग, नामदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखालील झालेला सर्वांगीण विकास आणि नागरिकांचा वाढता विश्वास यामुळे महाड येथील अनेक नागरिक आगामी नगरपरिषद निवडणुकीसाठी शिवसेनेला खुलेपणानं पसंती देताना दिसत आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ व प्रभावी नेते असलेल्या राजेश पांडुरंग गायकवाड यांच्या पक्षत्यागामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी पोकळी निर्माण झाली असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. पक्षप्रवेश सोहळ्यात बोलताना नामदार भरत शेठ गोगावले यांनी गायकवाड कुटुंबियांच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे. युवा नेते विकास शेठ गोगावले यांनी उत्साहपूर्ण भाषण करत म्हटलं की यह तो अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. महाड शहरामध्ये आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजून मोठे पक्षप्रवेश होतील. शिवसेना आणि गोगावले परिवाराशी जोडलेल्या कार्यकर्त्यांची नाळ कधीच तुटत नाही. गायकवाड कुटुंबाच्या शिवसेनेत प्रवेश हा महाड शहरातील निवडणूक समीकरणांवर मोठा परिणाम करणारा ठरू शकतो, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असून आगामी काळात महाडमधील राजकारणात आणखी नाट्यमय घडामोडी घडण्याची शक्यता व्यक्त होत आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यात महाड शहरातील शिवसेनेचे पदाधिकारी तसेच युवा सेनेचे पदाधिकारी व असंख्य शिवसैनिक आणि माता भगिनी उपस्थित होते.